कंपाऊंडर, आपण दवाखाना खोलला बरेच दिवस झाले, जवळपास एक महिना होत आला आणि स्पेशल आपण हरण्याचा विलाज करतो.
जी सर. बर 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 बर.
आपल्याला एका महिन्यापासून पेशंट नाही,
येईल ना सर, काही अडचण नाही त्यामध्ये, काहीच विषय नाही याच्यामध्ये.
पण कधी येईन?
येईल आता, आपलं नवीन स्टार्ट आहे, काही विषय नाही सर.
ठीक आहे ठीक आहे.
हां
अहो कंपाऊंडर, पेशंट आलेलं वाटतं आपल्या दवाखान्यात आणि बिलकुल हरण्याचंच ते कंडिशन पण असं मला वाटतं की पेशंट हरण्याचंच असायला पाहिजे.
सर जी. बरं बरं बरं. मला बी तेच वाटू लागलं सर.
अहो, आयुर्वेदिक दवाखाना तुमचाच आहे का?
हो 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 हो
ओके ओके. मला हरण्याचा लय त्रास आहे.
बरं ठीक आहे ठीक आहे. बिलकुल आम्ही स्पेशलिस्ट हरण्याचा डॉक्टर आहे मी.
तुमचं नाव ऐकून मी जालना जिल्ह्यातून आलो.
बरोबर, ओके ओके ठीक आहे. बसा बसा बसा, तुमचं हंड्रेड पर्सेंट विलाज होणार इथं.
धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही योग्य ठिकाणी आले, इथं हंड्रेड पर्सेंट हरण्याचा विलाज होतो.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे, तुमचा हरण्या तपासू द्या आणि कंपाऊंडर यांचं ब्लेड घेऊन तपासण्यासाठी पाठवून द्या लगेच.
जी सर. बर, ओके ओके, काही अडचण नाही सर. या सर साईडला या.
ठीक आहे, चला.
चला चला.
सरजी, ते ते पेशंट सर येतो.
रिपोर्ट तो खूप अवघड आहे आणि पेशंट अजून घायाळ आहे,
हो हो
लगेच ऑपरेशन करावं लागेल.
चालेल सरजी. ते रक्ताचे पोट घ्या.
रक्त बी खूप कमी आहे पेशंटला.
हो
ठीक आहे कंपाऊंडर, पेशंटला लगेच बोलून घ्या.
जी सर. बरं बरं ठीक आहे, ओके.
ए! डॉक्टर साहेब, रिपोर्ट कसा आहे माझा?
प्रश्न फार गंभीर आहे, जवळपास तुम्ही दोन महिन्याचे साथीदार आहे.
मग आता
विलाज आहे पण फार अवघड आहे.
सर सांगा साहेब, करायला तयार आहे साहेब मी.
दहा मिनिटाच्या मध्ये ऑपरेशन करून हे सक्सेस झालं पाहिजे तर तुम्ही जगू शकता, याची गॅरंटी राहणार नाही.
हां बरं बरं बरं, चालेल सर. आणि जर सक्सेस झालं तर मग?
तुम्ही जीवनभर जगशाल, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा काही नंतर आजार होणार नाही.
सर, येरी मी आता दोन महिन्याने मरणारच आहे, मग हे दहा मिनिटात ऑपरेशन करायला मी तयार आहे साहेब. ठीक आहे साहेब,
परंतु ऑपरेशन खूप अवघड आहे.
करायला तयार साहेब.
ऑपरेशन कशा प्रकारे होईल हे तुम्हाला सांगतो.
सांगा.
तुमच्या दोन्ही गोट्या काढून एका वाटीत ठेवून आणि दहा मिनिटाच्या आतमध्ये ते फिट झाल्या पाहिजे तर ते ऑपरेशन सक्सेस होईल, नाही तर हवा वगैरे गेली तर तुम्ही मरू शकता. हे तुमच्या घरच्यांना अगोदर कळून द्यायची गॅरंटी राहत नाही.
बरं ठीक आहे ठीक आहे सर. येरी बी आता मरणारच आहे तर ऑपरेशन करायला तयार सर.
करून टाकू. ओके कंपाऊंडर,
जी सर.
मी गोट्या काढल्या, ह्या तीन मिनिटाच्या आतमध्ये वॉशरूममधून धुवून आणा.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे,
आपल्याला ह्या गोट्या मला परत सात मिनिटाच्या आतमध्ये फिट करायच्या आहे. हे आपलं पहिलेच पेशंट आहे, पेशंट जगलं पाहिजे.
चालेल चालेल, ओके सर.
जा तुम्ही लवकर तात्काळ आणा लगेच धुवून.
ठीक आहे सर, ओके.
गोटी हवली भाऊ, एकच राहिली रे बाप. अरे बाप, एक तर गेली. आणि मग अरे ह्या दोघाला साळून सोडून अटॅचमेंट करून दे तुम्ही आता कांद्याला. दुसरा काही उपाय नाही माझा आता.
कंपाऊंडर, अहो पाचच मिनिटं बाकी राहिले, गोट्या घेऊन या लवकर. माझं पहिलं पेशंट आहे, प्रश्न खूप गंभीर आहे. पाचच मिनिटं बाकी राहिले, लवकर घेऊन या.
अरे बाप रे बाप, माझ्याकडून एक गोटी हरपली आणि आता एक कांदा मी ॲडजस्ट केला आणि आमच्या डॉक्टर साहेबाला कळता कामा नाही. आपली माझी नोकरी चालला जाईन.
अ, किती वेळ, इतका वेळ असतो का? दाखवा पटकन इकडं.
जी सर.
दहा मिनिटांनी.
अभिनंदन, तुमचं ऑपरेशन सक्सेस झालेलं आहे.
कांद्यावर बा जिवंत झाला बापो.
धन्यवाद धन्यवाद.
आता तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास काही होणार नाही.
बरं बरं बरं.
तुम्ही मला काही त्रास झाल्यास येऊन भेटू शकता.
आता सुजन वगैरे ते कमी झा- होईल ना सर?
बिलकुल. तुम्हाला ह्या गोळ्या वगैरे लिहून देतो मी.
बरं बरं.
या ह्या गोळ्या वगैरे घ्यायच्या
ओके Okay sir.
आणि आराम करायचा.
सहा महिन्यानंतर.
कंपाऊंडर, पेशंट कसं का लागून परत?
जी सर. परत याचा कांदा तर नाही सडला.
डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद.
अहो, तुम्ही तर सहा महिन्यानंतर आले परत दवाखान्यात, तर तुम्हाला काही त्रास वगैरे आहे का?
हो हो. नाही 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 सर, एकदम मस्त, काहीच काहीच नाही.
असं आहे का? ठीक आहे, ओके. काही सुजन वगैरे?
काहीच नाही, काहीच नाही साहेब, काहीच नाही, काहीच नाही.
अहो तुम्ही कसं येणं केलं परत?
अहो साहेब, तुम्ही ऑपरेशन केलं ना, एक नंबर ऑपरेशन झालं.
हा हा
सुजन नाही, त्रास नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही.
हा हा
पण एक प्रॉब्लेम लय मोठा वाढला. एकीकडून केस येतात आणि एकीकडून कांद्याची पात येते.
हा
हे काय भानगड साहेब, आठ दिवसाला माळवा बाजारात.
कांद्याची पात आणि इक्विकुल केस माझ्या जीवनात तर पहिली वेळेस ऐकलंय. कंपाऊंडर.
<laughs> No, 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 no.
哎呦我的妈！